घोटी शहरातील डॉक्टर मकरंद काळे संचलित जय हरी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल इथं महात्मा ज्योतिबा फुले तसंच मुख्यमंत्री सहायता योजना सुरू करण्यात आली. यावेळी या योजनेच्या उद्घाटनाप्रसंगी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख निवृत्तीभाऊ जाधव, मनसेचे जिल्हा संघटक भगीरथ मराडे, तालुकाध्यक्ष रामदास आडोळे, उपतालुकाध्यक्ष भोलेनाथ चव्हाण, उपजिल्हाध्यक्ष आत्माराम मते, ज्येष्ठ नेते देवराम मराडे, सरपंच श्याम चव्हाण, राष्ट्रवादी उपतालुकाध्यक्ष नारायण वळकंदे, विद्यार्थी सेनेचे उपजिल्हाध्यक्ष आत्माराम मते, विठोबा भाऊ भागडे, समता परिषदेचे तालुकाध्यक्ष शिवाभाऊ काळे, वाहतूक सेनेचे तालुकाध्यक्ष कृष्णा भगत, सामाजिक कार्यकर्ते निखिल गोठी, ज्ञानेश्वर जाधव आदी उपस्थित होते.
योजना आणि मुख्यमंत्री सहायता निधी अशा दोन योजनांचा लाभ या ठिकाणी गोरगरीब पेशंटला व्हावं, हा उदात्त हेतू ठेवून या ठिकाणी डॉक्टर काळे सर आणि विश्वकर्मा आणि त्यांच्या सर्व टीमने या ठिकाणी प्रयत्न करून ही योजनेचा लाभ या हॉस्पिटलला मिळावा आणि म्हणून ती योजना या हॉस्पिटलमध्ये आलेली आहे.
राजू देवळेकर, news 7 Marathi, Ghoti.